M P S सीवर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. जिन्नांच्या चौदा मागण्या, the fourteen points of Jinnah, popular आहे है ना, आणि इथूनच आपल्याला दिसते की असं पार्टिशन पार्टिशनपर्यंत वाढलेलं आहे, बरोबर आहे. अत्यंत महत्त्वाचे आहेत का? तर हो. संविधानिक जो इव्होल्युशन झाले आहे, उत्क्रांती झाली आहे, त्या दृष्टिकोनातून नेहरू अहवाल जसा महत्त्वाचा तसंच जिन्नाचे चौदा ज्या मागण्या आहेत त्या पण महत्त्वाच्या आहेत. का तर वरवर पाहता आपल्याला जिन्नांच्या मागण्या ज्या आहेत त्या प्रो मुस्लिम किंवा बायस मुस्लिम दिसत असल्या, बऱ्याचशा त्या अशा प्रकारे दिसत असल्या की आपण जो अपेक्षित भारत विक विचार करत होतो तसा नाहीच राहणार होता, असं जरी मागण्या असल्या, पण काही मागण्या मात्र आपल्याला असं दिसत आहेत की नंतर संविधानात आलेल्या आहेत, है ना. तर त्याच्यामुळे ब्रिटिशकालीन जे काही घडामोडी झालेल्या आहेत त्या घडामोडीचा भारतीय संविधानावर परिणाम डायरेक्टली इनडायरेक्टली पडलाच आहे. तर त्याच्यामुळे त्या दृष्टिकोनातून आपण आज जिन्नांच्या चौदा मागण्या, फोर्टीन पॉईंट समजून घेण्याचा प्रयत्न करूया. पण समजण्याच्या पूर्वी तुम्हालाही माहीत आहे, नेहमीप्रमाणे मी काय करतो, दोन प्रश्न तुमच्या डोक्यात घुसवतोस. तर पहिले दोन प्रश्न पाहून घेऊ. चला, पहिलं, मोहम्मद अली जिन्ना यांनी नेहरू अहवालामध्ये तीन सुधारणा सुचवल्या होत्या. खालील नमूद कोणती सुधारणा त्यातील नव्हती? मस्त प्रश्न. Muhammad Ali Jinnah suggested three amendments in the Nehru report. Which of the following was not amongst that recommendation? पहिलं, केंद्रीय विधिमंडळामध्ये मुस्लिमांना एक तृतीयांश प्रतिनिधित्व. Muslim representation in the central legislature shall be one third. अवशिष्ट अधिकार प्रांताकडे, residuary powers with the provinces. तिसरं, पंजाब आणि बेंगॉलमध्ये मुस्लिम प्रतिनिधित्व लोकसंख्येनुसार, Muslim representation in Punjab and Bengal as per the population. आणि चौथं, संपूर्ण वसाहतीच्या स्वराज्याऐवजी पूर्ण स्वातंत्र्य, full independence in place of a full dominion status. दुसरा प्रश्न, मोहम्मद अली जिन्ना यांनी आपल्या चौदा मागण्यांमध्ये कोणती मागणी के-, केली नव्हती? Which demand was not raised by the Muhammad Ali Jinnah in his fourteen points demands? खैर, हा प्रश्न यायचं म्हणजे थोडंसं अनएक्सपेक्टेड राहू शकतो. गुगल्या ज्या राहतात ना, गुगल्या है ना, पण त्या गुगल्यांसाठी आपण तयार राहिलंच पाहिजे म्हणून है ना. हा, मुस्लिम बहुल प्रांतांना वसाहतीच्या राज्यांचा दर्जा, dominion status to the Muslim majority provinces, सर्व समुदायास संपूर्ण धार्मिक स्वातंत्र्य, full religious liberty to all communities, इतर भारतीयांसोबत मुसलमानांना शासकीय सेवांमध्ये पुरेसा सहभाग, Adequate share to the Muslim along with the other Indians in the government services. भारतीय संघराज्य बाबींच्या संविधानिक सुधारणांमध्ये प्रांतांची संमती अनिवार्य. In the Indian federal constitutional amendments, concurrence of the provinces is essential, है ना. तर आपल्याला समजून घ्यायचं आहे प्रिलिमच्या कॉन्टेक्स्टमध्ये, म्हणजे राज्यसेवा पूर्वपरीक्षा, राज्यसेवा मुख्य परीक्षेमध्ये आपल्याला अनालिटिकल पर्स्पेक्टिव्हने लिहावं लागणार आहे. त्यासाठी सुद्धा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही रेफरन्स वापरू शकता किंवा याच्यावर थेट प्रश्न आला तर तुम्ही सहजरीतीने लिहू शकता, है ना. indian polity जर लक्ष्मीकांतचं बघितलं तर लक्ष्मीकांतमध्ये हे रिफ्लेक्ट होताना तुम्हाला दिसत नाही, दिलंच नाही आहे, त्याला महत्त्व दिलं नाही आहे. कारण की लक्ष्मीकांतने हिस्टॉरिकल बॅकग्राऊंडमध्ये केवळ ब्रिटिशकालीन जे कायदे आहेत तेच घेतलेले आहेत आणि बाकीचे जे आहेत ते थोडं थोडं इटुकलं पिटुकलं घेतलं आहे. आपल्याला थोडं डिटेल समजून घेणं आवश्यक आहे. का? कारण की खरंच या सर्वांचा परिणाम संविधानावर झालेला आहे. संविधान निर्मितीमध्ये त्याचं महत्त्व बरंच आहे. तर समजून घेऊया. बघा, नेहरू अहवाल जेव्हा बनत होता तेव्हा जिन्ना हे त्याचे सभासद नव्हते आणि जे सभासद होते त्यातील एक सभासद आजारी पडले, मुस्लिम सभासद, आणि दुसरे मुस्लिम सभासद जे कुरेशी होते त्यांनी एन्डोर्समेंट केलं नाही नेहरू अहवाला. म्हणजेच काय, तर मुस्लिम समुदायात जे अपेक्षित होतं नेहरू रिपोर्टमध्ये ते त्यांना दिसत नव्हतं, बरंच फाटलं होतं, है ना. ते ठिगळ लावणं तेवढं शक्य नव्हतं. नेहरू रिपोर्टने फार प्रयत्न केला, खूप बॅलन्स करायचा प्रयत्न केला, त्यामुळे नेहरू रिपोर्टची तारीफ पण झाली. पण तरीसुद्धा आता आपल्याला मुस्लिम समुदाय जे आहे त्यांचे लीडर्स त्यांच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर जिन्ना हे पॉवरफुल होते, one of the top leaders होते ऑल इंडिया मुस्लिम लीगचे जे आहे ज्याला आपण म्हणतो फ्रंट लीडर जे होते. आणि त्यांनी मग म्हटलं की बाबा नाही, या नेहरू रिपोर्टमध्ये कुठल्याही प्रकारे मायनॉरिटीज जे आहे, अल्पसंख्यक, आणि त्यातूनही महत्त्वाचं म्हणजे मुस्लिम अल्पसंख्यक जे आहेत त्यांना कुठेही प्रोटेक्शन दिलेलं नाही. आणि म्हणून त्यांनी तीन अमेंडमेंट, तीन सुधारणा सुचवल्या. पहिली सुधारणा ते म्हणाले की बघ, केंद्रीय विधिमंडळात मुस्लिमांचं प्रतिनिधित्व वन थर्ड असलं पाहिजे. कुठे सुद्धा कलकत्त्याला सुचवलं त्यांनी अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीसला. दुसरं असं म्हटलं आहे त्यांनी की अवशिष्ट शक्ती जी आहे ती प्रांतांकडे असली पाहिजे, रेसिड्युअरी पॉवर्स प्रोव्हिन्सेसकडे असलं पाहिजे. आणि तिसरं आहे पंजाब आणि बेंगालमधील मुस्लिम प्रतिनिधित्व दहा वर्षाची लोकसंख्या असेल त्याच्या आधारावर असलं पाहिजे आणि भविष्यात त्याचं पुन्हा पुनर्विलोकन केलं पाहिजे. लक्षात आलं? म्हणजेच या तीन मागण्यांवरून काय दिसतंय की मुस्लिम समुदायास अधिकाधिक है ना, तिथे प्रतिनिधित्व असावं, म्हणजे त्यांचं वर्चस्व, डॉमिनेशन असावं. आणि अशा प्रकारे आपल्याला इथे दिसतंय की बाबा प्रोव्हिन्सेसकडे पावर्स अधिकाधिक असावे, ही अपेक्षा याच्यासाठी की काही मायनॉरिटीज जे एरियाज आहेत, जसं नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रोव्हिन्स आहे, सिंध प्रोव्हिन्स आहे, तिथे मुस्लिम जे आहेत ते डॉमिनेट होते, तिथे त्यांचं राज्य राहू शकत होतं. परंतु केंद्रामध्ये मात्र मुस्लिमांचं राज्य राहू शकत नव्हतं, सरकार राहू शकत नव्हतं. त्या याच्याने ह्या दोन आपल्याला तरतुदी दिसून येतात. तिथेच पंजाब आणि बेंगॉलमध्ये त्यांची मेजॉरिटी ही कायम राहावी, मायनॉरिटीजमध्ये मेजॉरिटी, त्यासाठी त्यांनी लोकसंख्येचा आधार घेण्याचा सल्ला किंवा अमेंडमेंट कराय, सुधारणा करायचे सांगितले. आता हे तिन्ही जे आहेत ते प्रो मुस्लिम आपल्याला दिसून येतात. भारतीय संघराज्य हे स्थापन करायचं, ते एकसंघ ठेवायचं, भविष्यात त्याला तडा आला नाही पाहिजे, या दृष्टिकोनातून नेहरू रिपोर्ट बनला होता. त्यामुळे नेहरू रिपोर्टच्या फायनल कॉन्फर ऑल इंडिया पार्टीचा जो फायनल कॉन्फरन्स होता कलकत्त्याचा, तिथे मात्र या तिन्ही अमेंडमेंटला नकार देण्यात आला. जिन्ना नाराज झाले, जिन्ना चालले गेले मुंबईला. मुंबईला त्यांची पत्नी आजारी होती तर तिथे चालले गेले, ते नाराज झाले. आणि नाराज झाल्यामुळे मग त्यांनी विचार केला की आपलं अस्तित्व कसं राहील, मुस्लिम समुदायाचं अस्तित्व कसं राहील. त्याचं चर्वण चालू असतानाच जबलपूरमध्ये है ना आपलं हिंदू महासभा आहे, हिंदू महासभेचं ज्या कॉन्फरन्स झालं आणि कॉन्फरन्स जे केळकर होते, केळकर त्यांच्या अध्यक्षतेखाली झाला आणि सिंध प्रांत आणि नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रॉव्हिन्स आणि बलुचिस्तान यांच्या बाबतीमध्ये नेहरू रिपोर्टमध्ये ज्या तरतुदी केल्या होत्या त्यास नकार देण्यात आला. त्याच्या अगेन्स्टमध्ये वोटिंग झाली. ऑब्व्हियसली मुस्लिम समुदाय आता थोडासा अधिक सतर्क झाला आणि त्यांनी लगेच काय केलं, दिल्लीला मुस्लिम लीग काउन्सिलचं सेशन ठेवलं अठ्ठावीस मार्च एकोणीसशे अठ्ठावीस आणि <clears throat> त्यामध्ये जिन्नांनी आपले चौदा पॉईंट्स ठेवले आणि चौदा पॉईंट ठेवून सांगितलं की हे पॉईंट्स कसे आहेत, इर्रेड्युसिएबल मिनिमम डिमांड्स आहेत, ह्या फारच कमी मिनिमम आहेत, या कुठल्याही परिस्थितीत कमी करता येत नाही, ह्या मागण्या मान्य असतील तर आम्ही तुमच्यासोबत आहोत, नाहीतर आम्ही वेगळं होतो. बस धमकी सरळ, बरोबर आहे. No scheme for the future constitution of the government of India would be acceptable acceptable to the Muslims if these fourteen demands which considered as irreducible not accepted in the Nehru report. Direct धमकी, बरोबर आहे. आणि मग इथूनच आपल्याला दिसतंय की जबरदस्त फाटलेलं दिसतंय, हिंदू मुस्लिम डिव्हिजन भरपूर झालेलं दिसतंय. असो, आपण बघून घेऊया चौदा पॉईंट्स, एक एक पॉईंट्स ब्रीफली समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
ओझरती नजर मारून घेऊया, कारण की मेन्सच्या कॉन्टेस्टमध्ये लिहिता आलं पाहिजे, सारासार सार लिहिला आला आता आला पाहिजे दीडशे शब्दामध्ये, बरोबर आहे. आणि प्रिलिमला त्यातले काही जर जांगडगुत्ता काही झाला, लोचा झाला, गुगली टाकली तर ते जमला पाहिजे, लॉजिक्स वापरता आले पाहिजे. असो, पहिलं residuary powers vested in the provinces, अवशिष्ट शक्ती प्रांताकडे. नेहरू रिपोर्टमध्ये आपण फेडरेशनचा विचार केला होता, बरोबर आहे. नेहरू रिपोर्टने काय केलं होतं? संघराज्य, संघराज्य. पण संघराज्याच्या बाबतीमध्ये नेहरू रिपोर्ट क्लिअर नव्हता. नेहरू रिपोर्टने प्रिन्सली स्टेट्स आणि प्रोव्हिन्सेस याच्या बाबतीत क्लिअर नव्हतं, बघा सांगितलं होतं. म्हणजे पर्टिक्युलरली प्रिन्सली स्टेटच्या कॉन्टेक्स्टमध्ये नेहरू रिपोर्टमध्ये जर आपण बघितलं तर क्लिअर कट बटलर कमिशन जे आहे त्याच्या अगेन्स्टमध्ये नेहरू रिपोर्टने म्हटलं होतं की बाबा there shall be a paramountcy of the government of India and not of the British government. म्हणजे प्रिन्सली स्टेट्स आता गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या आधिपत्याखाली राहतील, ब्रिटिश सरकारच्या नाही. परंतु प्रिन्सली स्टेटला आपली मजा मारायची होती आणि त्यासाठी ते म्हणे बाबा या इथं कुठं कचाट्यात इलेक्टेड मेंबर्स आणि लोकांनी, म्हणजे आम्ही का लोकसेवक होऊ नाही, आम्ही राजे हो. तर ही अडचण तिथे दिसत होती आणि त्याच्यामुळे नेहरू रिपोर्टने स्ट्रॉंग सेंटर बनवायचा प्रयत्न केला, कारण की फेडरेशन टिकून राहिलं पाहिजे, संघराज्य टिकून राहिलं पाहिजे. कारण की जर असं केलं नाही तर हळूहळू प्रिन्सली स्टेट सुद्धा विलग होऊ शकतात. There might be a precipitous tendencies होऊ शकते, डिसइंटिग्रेशन होऊ शकते. असं होऊ नये म्हणून सर्व रेसिड्युअल पॉवर कोणाकडे दिले नेहरू रिपोर्टमध्ये? केंद्राकडे दिले. आता तिथे केंद्राकडे दिल्यामुळे केंद्र पॉवरफुल झाला, क्वासाय फेडरेशन झाला आहे, जे आज भारत आहे. Getting the point, right? आता ते मान्य नव्हतं का? कारण की त्याच्यामुळे मुस्लिम ज्या कम्युनिटीचे जे प्रांत होते, प्रिन्सली पर्टिक्युलरली प्रोव्हिन्सेस होते, ते प्रोव्हिन्सेस फार कमी होते आणि केंद्रामध्ये त्यांचं बहुमत राहणार नव्हतं. अशा वेळेला त्यांना भीती होती की कदाचित केंद्र डॉमिनेट राहील आणि मग स्टेटवर राज्य करेल, आणि म्हणून त्यांनी ही मागणी केली होती. पण ऑब्व्हियसली भारताच्या भविष्यासाठी, एक संघ भारतासाठी हे ही मागणी थोडीशी घातकच होती. नेहरू रिपोर्टने रिजेक्ट केली ती त्यासाठीच, बरोबर आहे. त्यानंतर आपण क्वासाय फेडरेशन घेतलं त्यासाठीच घेतलं, नाहीतर बापा आत्ता भारत जो भारत दिसतो है ना, एक संघ काय, केवळ क्वासाय फेडरल हे प्रिन्सिपल संविधानामध्ये वापरलं म्हणून, बरोबर आहे. सर्व प्रांतांना समान स्वायत्तता, uniform measures of autonomy to all provinces, है ना. सर्व प्रा प्रांतांना समान स्वायत्तता, तर हे पण शक्य नव्हतं, कारण की सर्व प्रांतांना जर समान स्वायत्तता दिली तर प्रांतांची टेरिटोरियल ज्याला स्पॅटियल एक्सटेन्शन म्हणतात, पॉप्युलेशन म्हणतात, ह्या सगळ्या बाबी, स्ट्रॅटेजिक लोकेशन्स, ह्या सगळ्या बाबी वेगवेगळ्या होत्या. त्यानंतर कोणत्याही प्रांतातील बहुमत, अल्पमत किंवा समानपर्यंत कमी न करता प्रत्येक प्रांतांमध्ये अल्पसंख्याकांस पुरेसे आणि परिणामकारक प्रतिनिधित्व असावे. Adequate and effective representation of minorities ही त्यांनी मागणी केली होती. ॲडिक्वेट ॲडिक्वेट अँड इफेक्टिव्ह है ना representation of minorities in the every province, सर्व प्रॉव्हिन्सेसमध्ये ही रास्त मागणी आहे की ॲडिक्वेट आणि इफेक्टिव्ह रिप्रेझेंटेशन असलं पाहिजे, कारण की अल्पसंख्याकांचं जर परिणामकारक तिथे प्रतिनिधित्व नसेल तर त्यांचं मत किंवा त्यांच्या मागण्या ह्या कदाचित रेटणं शक्य होत नाही किंवा त्या प्रोटेक्ट करणं शक्य होत नाही. आता आपण बघतोय ज्या प्रकारे आजच्या सिच्युएशनला की काय अडचणी येतात, तर it was good, no issue, ठीक आहे. परंतु अशा प्रकारे ॲडिक्वेट आणि इफेक्टिव्ह रिप्रेझेंटेशन मायनॉरिटीला द्यायला लागले तर मायनॉरिटीचं आपल्याला दिसलं की ब्रिटिशांच्या वेळातच पॉलिटिक्स ऑफ the minorities हे जबरदस्त वाढायला लागली होती, है ना. आणि त्याच्यामुळे नेहरू रिपोर्टने काय म्हटलं होतं की आम्ही बॅकवर्ड क्लासेससाठी, पर्टिक्युलरली डिप्रेस क्लासेससाठी असं प्रतिनिधित्वाचा विचार तसं करत नाही आहे, पण what is the main antidote for the salvation of the depressed classes की it's a education. आम्ही एज्युकेशनवर भर देऊ आणि त्यांचं उत्थान करू, हा उदात्त हेतूच होता. फक्त आता ते इंटेंट बरोबर असणं आवश्यक आहे. असो, केंद्रीय विधिमंडळामध्ये मुस्लिम प्रतिनिधित्व एक तृतीयांशपेक्षा कमी नसावे. Muslim representation the central legislation shall not be less than the one third. ही पण एक मागणी जबरदस्त रेटली गेली होती. आणि वन थर्ड जर असेल तर ऑब्व्हियसली ते त्यांच्या प्रपोर्शनेट टू पॉप्युलेशन असावं ही अपेक्षा जिन्नांची होती आणि त्यानुसार त्यांनी वन थर्ड ही मागणी केली होती. त्याच्यानंतर पाचवं बघूया, स्वतंत्र मतदारसंघाच्या माध्यमातून सांप्रदायिक प्रतिनिधित्व असावे. समुदाय स्वइच्छेने संयुक्त मतदारसंघ स्वीकृत करेल, है ना. Continuance of a separate electorate open to any community to accept the joint electorate. Nehru रिपोर्टमध्ये सेपरेट इलेक्टोरेट रिजेक्ट केलं होतं. नंतर एक अमेंडमेंट करून एक छोटीशी ओळ टाकली की बाबा दहा वर्षानंतर आम्ही कम्युनल इलेक्टोरेटचा बघूया प्रतिनिधित्व होतं नाही होत, पण जॉईंट इलेक्टोरेट आणि रिझर्वेशन हा फोकस केला होता, है ना. सेपरेट इलेक्टोरेट हा केला नव्हता. जिन्नांचा रेटा होता की सेपरेट इलेक्टोरेट असावे, ज्या ज्या समुदाय, ज्या मायनॉरिटीला इच्छा असेल जॉईंट इलेक्टोरेटली त्यांनी जावे. म्हणजेच अद्यापही मुस्लिम समुदायाला नेहरू रिपोर्टने ज्या प्रकारे बनवलं होतं त्या रिपोर्टवर यकीन है ना, विश्वास नव्हता असं दिसतंय. म्हणजे boundations of the community at the communal level was not up to the mark, तेव्हा नव्हतं आणि म्हणूनच ही भीती कदाचित जिन्नांना असावी आणि त्यानुसार हे मागणी केली असावी किंवा the Jinnah may have might have a vested interest आहे ना, काहीतरी असावा. परंतु यावरून असं दिसतंय, कारण याच्यानंतर मग रामसे मॅकडोनाल्डनी मॅकडोनाल्ड अवॉर्ड आला, डिप्रेस क्लासला पुन्हा रिज सेपरेट इलेक्टोरेट डिक्लेअर केलं, जाती निवाडा केला. म्हणजे आपल्याला दिसतं की एकाकडे ह्या फुटीरवाद, आपल्या फुटीरवाद जे धोरण आहे ते ब्रिटिशांनी सातत्याने राबवलं आणि भारतीयांनी सुद्धा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स फार अल्पसा दिला हे पण दिसून येतं. पण आपल्याला त्यानंतर पुणेकरां हा एक स्ट्रॉंग पॉईंट दिसतो आणि नेहरू रिपोर्ट सुद्धा स्ट्रॉंग पॉईंट दिसतो की आम्ही united as far as possible कसे राहू शकतो ते. ठीक आहे. प्रादेशिक वितरण कोणत्याही मार्गाने पंजाब, बेंगॉल आणि नॉर्थवेस्ट फ्रंटियर प्रॉव्हिन्समधील मुस्लिम बहुसंख्यक परिणाम करणार नाही असंच असावे. जर रिजनल रिडिस्ट्रीब्युशन करायचं असेल, प्रोव्हिशनल प्रोव्हिन्शियल टेरिटोरियल डिस्ट्रीब्युशन करायचं असेल तर यांना धक्का लागता नको, कारण की अशा प्रकारे रिडिस्ट्रीब्युशन कराल तर Muslims in these areas may be going to the minority, मायनॉरिटीला जायला नको. ऑब्व्हियसली भीती होती की रिडिस्ट्रीब्युशन होऊ शकतं है ना, तर तसं होऊ नको म्हणून त्यांनी मागणी केली होती. It's a good, काही हरकत नाही. संपूर्ण धार्मिक स्वातंत्र्य, फुल रिलिजियस लिबर्टी, सर्व समुदाया श्रद्धा, उपासना आणि विधी, प्रचार, संघटन आणि शिक्षणाचे स्वातंत्र्य. बघा, freedom of belief, worship, observance, propaganda, association, education to all communities आपल्याला दिसतंय भारतीय संविधानामध्ये, है ना. That means this this point shows this point shows काय शो करता? इक्वॅलिटी ऑफ ऑल रिलिजन, सर्व धर्म समभाव, बरोबर आहे. Equality of all religion, that means दुसऱ्या अँगलने जर बघितलं तर असं दिसतंय की आपण डायनामिक सेक्युलरिझम जे आहे ते अडॉप्ट करायचा प्रयत्न करत होतो. जिन्नांची सुद्धा ही मागणी होती. ही नंतर आपण आपण हे रेटा लावला होता, जिन्नांनी रेटा लावला तर नो इश्यू, काहीच प्रॉब्लेम नाही, याला काहीही प्रॉब्लेम नाही. म्हणजेच आपल्याला दिसतंय की despite of differences at the ideological level, at the political level particularly, but some aspects of the ideologies are at par, एक समान आपल्याला दिसत आहेत irrespective of the political differences, बरोबर आहे, राईट, ठीक आहे. कोणत्याही विधिमंडळात कोणत्याही समुदायाच्या हितास इजा पोहोचत असेल म्हणून त्या समुदायाच्या तीन चतुर्थांश सदस्यांनी विरोध केल्यास ते विधेयक पारित होणार नाही. No bill or resolution shall be passed in any legislature if three fourth of the members of any community In particular body opposed on the ground that it would be injurious to the community interest. म्हणजेच हा सरळ सरळ आपल्याला दिसतंय की बाबा मुस्लिम समुदायाच्या विरोधात मुस्लिम समुदायाच्या प्रतिनिधींना वाटलं की बाबा तुम्ही काहीतरी कायदे बनवतात, त्या कायदा जर थ्री फोर्थने आम्ही नकार दिला तर तो कायदा पारित होऊ शकत नाही. याला दुसरा शब्द काय म्हणू आपण? It is nothing but the communal veto power. हा कम्युनल वेटो पॉवर मागितला, पण हा डेंजर आहे. इथून एका बाजूने बघा, नेहरू रिपोर्टने प्रयत्न काय केला? नेहरू रिपोर्टने हा प्रयत्न केला की as far as possible secular माहोल कसा राहील, as far as possible trust between the community कशी बिल्डअप होईल. आणि म्हणून त्यांनी जॉईंट इलेक्टोरेट भर भर दिला, सेपरेट इलेक्टोरेटला नकार दिला, जेणेकरून कम्युनल कलर्स डेव्हलप झालेच नाही पाहिजे, कम्युनल स्पिरिट डेव्हलप झालेच नाही पाहिजे. इथे मात्र काय दिसतं की सातत्याने ते कम्युनल फिलिंग है ना, फिअर हा राहील तर कम्युनल वेटो पॉवर हा भविष्यासाठी डेंजर ठरू शकत होता. हा आपण नंतर आपण मग दिसतंय की नंतर मग मागणी मंजूर झालेली नाही, नंतरच मग आपण राऊंड टेबल कॉन्फरन्सपर्यंत गेलं. पण हा पण आपल्याला दिसतंय कम्युनल वेटो पॉवर हा मागणी केली होती, हा एक थोडासा घातक होता. सिंध बॉम्बे प्रेसिडेन्सी पासून विलग, separation of Sindh from the Bombay Presidency, तर नेहरू रिपोर्टने पण म्हटलं होतं. फक्त हिंदू महासभाने जबलपूरच्या कॉन्फरन्समध्ये याला नकार दिला होता, पण नेहरू रिपोर्टने हो म्हटलं होतं. इतर प्रांतांप्रमाणे नॉर्थवेस्ट फ्रंटियर प्रोव्हिन्स आणि बलुचिस्तानमध्ये सुधारणा कराव्यात, नेहरू रिपोर्टने पण म्हटलं होतं. बरोबर आहे. Reform in the North West Frontier Province and Balochistan on the same footing as in the other provinces, याला नकार दिलेला नव्हता नेहरू रिपोर्टने सुद्धा. म्हणजे नेहरू रिपोर्टशी समसमान आपल्याला दिसतात. बघा, काही पॅरलल आहेत, कॉमन फॅक्टर्स आहेत आणि काही आपल्याला दिसतात वेगळे फॅक्टर्स आहेत. जिन्नांच्या चौदा मागण्या आहेत का रिजेक्ट झाल्या, त्याचं मागचं कारण दिसतं spirit behind the fourteen points. Spirit behind the fourteen points is seems to be a pacifiers tendency. काहीतरी विलग व्हायचं, काहीतरी सेपरेट आहे, वेगळं आहे, एक यायचा प्रयत्न तिथे दिसत नव्हता पूर्णतः. ओके. त्याच्यानंतर अकरावा आहे, इतर भारतीयांसोबतच मुसलमानांस कार्यक्षमतेची आवश्यकता लक्षात घेऊन सर्व राज्य आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील सेवामध्ये पुरेशी भागीदारी, adequate share to the Muslim along with the other Indians in all services of the states and local self bodies having due regard to the requirements of the efficiency. हे फार सुंदर मागणी. आता आपण बघतो रिझर्वेशन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कॉन्स्टिट्यूशनमध्ये दिलेल्या आहेत, कारण की मायनॉरिटी कुठलीही असो, आयदर दी रिलिजियस मायनॉरिटी असो है ना, किंवा दुसरी कुठली तरी कास्टची मायनॉरिटीज असो, डिप्रेस क्लास असो, या वुमन्सचा इश्यू असो, तर adequate representation is very essential. Adequate representation gives the democratic governance.
है ना. खऱ्या अर्थानं लोकशाही शासना जर निर्माण करायचं असेल तर तिथे प्रतिनिधित्व असलंच पाहिजे. Without representation democracy cannot form, पॉसिबलच नाही. म्हणून वुमन्स रिझर्वेशन आपल्याला दिसतं की स्त्रियांची भागीदारी जी आहे प्रशासनामध्ये, त्यामुळे प्रशासनातला जो गव्हर्नन्सचा स्पिरिट आहे तो जेंडर बायस राहिलेला नाही आहे, बरोबर आहे. जेंडर इक्वॅलिटी त्यामध्ये निर्माण, तशीच कम्युनल इक्वॅलिटी होणं आवश्यक आहे, ही मागणी त्यावेळात होती. खैर ही मागणी काही चुकीची नाही, रास्तच होती, काही मोठी अडसर नव्हता. मुस्लिम संस्कृतीकरिता पुरेशी सुरक्षा आणि मुस्लिम शिक्षण, भाषा, धर्म, वैयक्तिक कायदा, सेवाभावी संस्थांची सुरक्षा आणि प्रोत्साहन आणि राज्य आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सहाय्यक अनुदानामध्ये पुरासा पुरेसा वाटा, ॲडिक्वेट सेफगार्ड हवे मुस्लिम कल्चर वगैरे प्रोटेक्ट करायसाठी, बरोबर आहे. आणि सोबतच त्यांना जे ग्रँटीनेड आहे ते ग्रँटीनेडमध्ये सुद्धा त्यांचा शेअर असणं आवश्यक आहे अशी मागणी होती. ही मागणी आपल्याला बघा रिफ्लेक्ट कुठे होते तर आपल्याला दिसतंय की फंडामेंटल राईट्समध्ये मायनॉरिटीज राईट्स आहेत, बरोबर आहे. मायनॉरिटीज राईट्स हा religious minority right, linguistic minority rights दिलेले आहेत. म्हणजे आपल्याला दिसतंय की भारतामध्ये जेव्हा भारत निर्माण होत होता, भारत स्वातंत्र्य होत होता, तेव्हा सातत्याने अल्पसंख्याक, तो भाषिक अल्पसंख्याक असो किंवा तो धार्मिक अल्पसंख्याक असो, त्याला ती भीती होती, त्यांच्या संस्कृतीच्या संरक्षणाला आवश्यक होतं, याची तरतूद आपल्याला नंतर दिसते संविधानामध्ये झालेली आहे. क्लिअर? म्हणजे ही मागणी बघा तिथून रिफ्लेक्ट होताना दिसते. त्याच्यानंतर शेवटचे दोन समजून घेऊया. केंद्रीय आणि प्रांतीय कॅबिनेटमध्ये वन थर्ड मुस्लिम मंत्री, one third Muslim ministers in the cabinets of the centre and provinces. ती भीती सातत्याने, कम्युनल फिलिंग, कम्युनल फिअर हा सातत्याने इथे दिसून येतो. भारतीय संघराज्यामध्ये राज्यांच्या संमतीशिवाय केंद्रीय विधिमंडळ संविधानास कोणताही बदल करता येणार नाही. No change shall be made in the constitution by the central legislature except with the concurrence of the state contribution to the Indian Federation. तर आपण आजच्या संविधानामध्ये जर बघितलं तर आपल्याला काय दिसतंय की जे फेडरल बाबी आहेत, संघराज्य बाबी आहेत, त्या राज्यांच्या संमतीशिवाय अमेंडमेंट त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सुधारणा करता येत नाही. ही पण बघा मागणी तिथून रिफ्लेक्ट झालेली आपल्याला दिसून येते. म्हणजे एका बाजूला वीक संघराज्य बनवायचं एक भूमिका आपल्याला जिन्नांची दिसते, दुसऱ्या बाजूला संघराज्य टिकवायची भूमिका दिसते. हे थोडंसं वेगळ्या प्रकारचं, पण खैर ती त्या तत्कालीन परिस्थितीमधील मागणीनुसार आपल्याला हे दिसून येत आहे. आलं का नाही लक्षात? तर त्या वेळात तत्कालीन परिस्थिती ही या मागण्यांवरून लक्षात येतं. बघा या मागण्यावर एक तर Jinnah might be a too much ॲम्बिशियस इनफ किंवा खूपच जास्त वेस्टेड इंटरेस्ट असावा किंवा तत्कालीन परिस्थितीच अशा प्रकारची असावी. आणि जर असं आहे तर त्यामुळेच आपल्याला दिसतं ब्रिटिशांनी चान्स घेतला आणि सातत्याने कम्युनल इलेक्टोरेट एक्सटेंड करत करत गेले आणि कुठपर्यंत पोहोचले? जातीय निवाड्यापर्यंत पोहोचले. आपल्याला पाहतो, बरोबर आहे. तर हे हे जे आहे दुसरा चान्स केव्हा घेतो? आपण चान्स देतो तेव्हा, बरोबर आहे. तर त्याच्यामुळे डेमोक्रॅटिक गव्हर्नन्सच्या कॉन्टेक्समध्ये when the majority is assuring to the minority, है ना, in the democratic governance when the majority is assuring to the minority in every sense, then and then we can call as a democratic governance. Otherwise it's just a farce. हा केवळ ढोंग राहू शकतं. Getting the point? लक्षात आलं? मला हे छोटंसं सांगा सांगायचं होतं, कारण की तुम्हाला मेन्सच्या कॉन्टेक्समध्ये एखादी आला तर गुगली पडू शकते, त्या कॉन्टेक्समध्ये मी सांगितलं आहे. चौदा पॉईंट्समध्ये प्रिलिममध्ये कधी विचारला प्रश्न गुगली टाकला तोही तुमचा कव्हर झाला. म्हणजे आता मला वाटतं काही उरलं नाही आहे याच्यामध्ये, संपलं झालं. आता संपवायचं मग. All the best.